नमस्कार मित्रांनो, पुण्यातील अजिंठा वेरूळ आपण बघितलंय का? तर चला आज आपण पुण्यातील अजिंठा वेरूळसारखं सुंदर असलेलं त्रिशुंडी गणपती बाप्पांचं मंदिर बघूयात. पुण्यातील मध्यवर्ती वस्तीमध्ये वसलेलं, सोमवार पेठेमध्ये असलेलं हे एक रत्नच आहे, जे अजूनही अप्रकाशित आहे. खरं सांगतो, जोवर आपण हे मंदिर प्रत्यक्ष बघत नाही तोवर आपल्याला या मंदिराच्या सौंदर्याची कल्पनाच येऊ शकत नाही. इतकं हे एकमेवाद्वितीय आहे. हे मंदिर इसवी सन 1754 ते 1770च्या दरम्यान इंदोरातील भीमगिरीजी गोसावी यांनी बांधलेलं आहे. या मंदिर बांधकामावरती दाक्षिणात्य, मराठी आणि राजस्थानी स्थापत्यशैलीचा प्रभाव दिसून येतो आणि काळ्या पाषाणात बांधलेलं हे अतिशय सुंदर आणि अतिशय कलाकुसरीचं मंदिर आहे. जेव्हा आपण आत जातो तेव्हा आपल्याला पहिल्या सभामंडपाची ही काळ्या पाषाणातील सुंदर अशी प्रभावळ दिसते, सुंदर असा हा दरवाजा दिसतो, जो स्वतःच एक कलेचा सर्वोत्तम असा नमुना आहे. त्यानंतर जेव्हा आपण आत जातो तेव्हा आपल्याला बाप्पांचा गाभारा दिसतो. गाभाऱ्याबाहेरील ही जी दगडी कमान आहे ती पण इतकी सुंदर आहे की त्यावरची नक्षी बघायलाच निदान 5 मिनिटं तरी लागतात. जेव्हा आपण ती नक्षी बघून गाभाऱ्याकडे वळतो तेव्हा आपल्याला बाप्पांची ही अतिशय सुंदर आणि अतिशय आगळीवेगळी मूर्ती बघायला मिळते. 3 सोंड, 6 हात, मांडीवरती देवी असं बाप्पांचं स्वरूप आहे. त्यावरती आपण बघतो भगवान विष्णूंचं शेषशाही स्वरूपातील शिल्प आहे आणि त्यावरती गणेश यंत्र आहे. हे पण अतिशय सुंदर आणि नक्षीदार आहे. बाप्पांची ही मूर्ती मयुरासनावर आहे, म्हणून या गणपती बाप्पांना त्रिशुंडी मयूर विनायक म्हणायची पद्धत होती. या संपूर्ण मंदिरावरती विविध प्रकारचे शिल्प कोरले आहेत, पण हे त्यातील एक वैशिष्ट्यपूर्ण असं शिल्प आहे. 1757ला ईस्ट इंडिया कंपनीने आसाम आणि बंगाल प्रांत मिळवला होता. तर तत्कालीन राजकीय परिस्थिती दाखवण्यासाठी या शिल्पामध्ये इंग्रज सैनिक कोरले आहेत, ज्यांनी एक शिंगी गेंड्याला पकडलेला आहे आणि त्या गेंड्याच्या पायामध्ये साखळदंड आहेत, तसेच सैनिकांच्या हातामध्ये बंदूकसुद्धा आहेत. तर असे विविध प्रकारचे शिल्प आपल्याला या मंदिरामध्ये बघायला मिळतात. या मंदिराच्या तळघरामध्ये दलपतगिरी गोसावी या साधूंची समाधी आहे, जी फक्त गुरुपौर्णिमेला उघडली जाते. तर आपणही नक्की गणपती बाप्पांचं हे अलौकिक, सुंदर आणि एकमेवाद्वितीय मंदिर नक्की बघा. ganpati bappa morya, Mangalmurti Morya.